डॉक्टर सोहेल खान हे पुण्यातील एक नामांकित ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर आहेत. नुकताच त्यांना लोकमतचा हेल्थ केअरचा जो एक्सेलन्स अवॉर्ड आहे तो मिळालेला आहे. आता आपल्यासोबत ते स्वतः आहे. नेमका कशा संदर्भात हा अवॉर्ड होता, त्यांच्या काय भावना आहेत हे जाणून आत्ता आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. सर, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन.
Thank you.
काय सांगाल या अवॉर्डबद्दल, कोणत्या कामगिरीसाठी असतो हा award?
Lokmat health excellence award आम्हाला as a robotic joint replacement surgeon म्हणून मिळालेला आहे. लास्ट चार ते पाच महिन्यात आपल्या इथे ऑलमोस्ट आपण हंड्रेडपेक्षा जास्त रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज केल्यात आणि फारच चांगले रिझल्ट्स आम्ही पेशंट्सला मिळवून दिलेले आहेत. त्यात आमच्या जवळचे म्हणजे नातेवाईकांचेही केलेले आहेत, आमच्या कोंढव्यातल्या लोकांचेही केलेले आहेत आणि पुण्याच्या बाहेरच्या लोकांचेही केलेले आहेत आणि सगळ्यांनाच चांगला रिझल्ट मिळालेला आहे. त्याचाच अनुषंगाने लोकमत यांनी आम्हाला हा हेल्थकेअर अवॉर्ड दिलेला आहे.
नेमकं हे रोबोटिक्स काय असतं एक थोडक्यात सांगाल का, सोप्या भाषेत प्रेक्षकांना समजण्यासाठी?
रोबोटिक म्हणजे एक ही मशीन आहे जी नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट सर्जरीला वापरली जाते, ज्याच्यामुळे अचूकता जी आहे हंड्रेड पर्सेंट आपण ॲक्युरसी अचीव करू शकतो आणि पेशंटचं जे आउटकम आहे ते जास्तीत जास्त बेटर आपण कसं करू शकतो, त्यांना जे लवकरात लवकर पेन रिलीफ आणि लवकरात लवकर त्यांना चालता येतं ह्याच्यासाठी ही एक मशीन ॲज अ सर्जन्सी असिस्टंट म्हणून वापरली जाते. असं नाही की रोबोटच सगळं करतो, सर्जन आणि रोबोट मिळून पेशंटला हंड्रेड पर्सेंट ॲक्युरसी देऊ शकतो.
बरं. आत्तापर्यंत तुम्ही ही ट्रीटमेंटचा वापर करून किती व्यक्तींची ट्रीटमेंट केलेली आहे बरं?
तसं तर आम्ही थ्री हंड्रेडपेक्षा जास्त लोकांचं ह्या रोबोटद्वारे सर्जरी केलेली आहे आणि त्याच्या आधी आम्ही नॉन रोबोटिक सर्जरीजही करायचो. तर आता आम्हाला फार म्हणजे डिफरन्स जो आहे तो आपल्याला जाणवतो की रोबोटिक सर्जरीमध्ये आम्ही जी ऑपरेशनच्या आधी पेशंट जेव्हा आम्हाला विचारतो की बाबा हंड्रेड पर्सेंट आम्ही नीट होणार का, तर आज आमचा कॉन्फिडन्स जो आहे तो शंभर टक्केपेक्षा जास्त आहे की हो बाबा तुम्ही ह्या सर्जरीने हंड्रेड पर्सेंट नीट व्हाल.
मग या ट्रीटमेंटमध्ये सक्सेस रेट असा काही असतो का? एक ॲव्हरेज किती सक्सेस रेट आहे?
सर्जरीचा सक्सेस रेट हंड्रेड पर्सेंट असतो, पण कधी कधी काय होतं की पेशंट्स जे असतात त्यांच्यामध्ये काही आजार असतात का डायबिटीज असतो, कोणाला किडनीचा प्रॉब्लेम असतो किंवा ओल्ड एजनुसार त्यांना one percent risk of infection राहतो, तो ह्या सर्जरीमध्येही राहतो. पण नाईंटी नाईन पर्सेंट पेशंट्सला ज्यांना काही इन्फेक्शन वगैरे नाही होत ते शंभर टक्के बरे होतात.
मग तुम्हाला हा अवॉर्ड मिळाला आहे, तुम्हाला आता कसं वाटतंय, तुमची रिॲक्शन काय होती आणि कुटुंबाचं एक प्रतिक्रिया काय होती?
डेफिनेटली जसं तुम्ही म्हटलं की आवड फक्त स्वतःचा नसतो, पूर्ण कुटुंबांचा असतो, कारण ते आपल्यासाठी माझ्या टाईम म्हणजे त्यांच्या टाईमची ते सॅक्रिफाईस देत असतात. तर मी डेफिनेटली हा जो अवॉर्ड आहे ती माझ्या पूर्ण फॅमिलीला, वाईफला, माझ्या मुलांना, माझ्या आईला, बाबांना, ह्यांना सगळ्यांना मी डेडिकेट करू इच्छितो.
याच ट्रीटमेंटचा वापर करून तुमचे काही फ्युचर प्लॅन्स आहेत का बरं ग्रोथसाठी?
डेफिनेटली आता जशी रोबोटिक सर्जरीचा जो फ्युचर आहे, it is very bright आणि फक्त रिप्लेसमेंटसाठीच नाही तर स्पाईन सर्जरीज किंवा ट्रॉमा सर्जरीज, फ्रॅक्चर्स ह्याच्यासाठी रोबोटिक पद्धत आपल्याला वापरता येईल. ह्याचा दिवसेंदिवस जसा तुम्ही बघता की टेक्नॉलॉजी वाढत आहे, तर जितके ही टेक्नॉलॉजी वाढत जाईल तितकं पेशंट्सलाच फायदा होणार आहे.
मग या ट्रीटमेंटबद्दल तुम्ही एक पेशंट जे असतील त्यांना या ट्रीटमेंटचा उपयोग घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांना काय सांगाल, एक मेसेज?
पहिले तर ही भीती काढून टाका की जॉईंट रिप्लेसमेंट म्हणजे खूप मोठी सर्जरी आहे. आता डे केअरवर सुद्धा आम्ही हे प्रयत्न करणार आहे की आम्ही डे केअरमध्ये ही सर्जरी करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय की जेणेकरून पेशंटला ॲडमिशनची पण गरज लागणार नाही. त्यामुळे it is not a big surgery now. आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की ज्यांनाही गुडघेदुखी आहे किंवा चालता येत नाही आहे किंवा पायाची जी अँगल्स आहेत ते चेंज झालेले आहेत, वाकडे झालेले आहेत, त्यांनी डेफिनेटली ह्या सर्जरीचा वापर करावा आणि लवकरात लवकर बरे व्हावे.
नक्कीच. आता आपल्यासोबत सना हॉस्पिटलचे एक ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर अ, सोहेल खान होते, ज्यांना नुकताच लोकमतचा एक्सेलन्स इन हेल्थ केअर हा अवॉर्ड मिळालेला आहे आणि हा अवॉर्ड फक्त त्यांचाच नसून त्यांच्या कुटुंबाचा देखील आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी आपल्याशी बोलताना दिलेली आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.